समन्वय समितीची आजची बैठक तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय रवींद्र चव्हाण थवन साहेब पवनपुर साहेब मुशीफ साहेब शंभूराज स्वतः उदय सामंत आमची प्रदीर्घ बैठक या ठिकाणी झाली आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती म्हणूनच राज्यभरामध्ये एकत्रितपणाने सामोरं जावं अशी आमची धोरणात्मक चर्चा झाली सतरा तारखेपर्यंत अर्ज भरण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी आहे अठरा तारखेला पुन्हा एकदा महायुतीची एक पत्रकार परिषद सुद्धा त्या ठिकाणी होईल आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी अजितदादा एकनाथराव शिंदे आपापल्या मंत्र्यांना पालकमंत्र्यांना मंत्र्यांना प्रभारींना तशाच पेच्या सूचना देतील की शक्यतो त्या ठिकाणी महायुती म्हणत निवडणुकीला सामोरं जावं अधिक जर काही शक्य झालं नाही तर कर्तुता होणार नाही मनभेद होणार नाही या संदर्भातली सुद्धा काळजी त्या ठिकाणी घ्यावी पण अधिक भर आमचा महायुती म्हणत निवडणुकीला सामोरं जाण्यावरती आजच्या चर्चेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे मला मान्य आहे पण शेवटी मी प्रदेशाध्यक्ष आहे त्यामुळे या, या कुठल्याही विषयावरती मी काही बोलणार नाही याची नोंद ज्या पक्षाच्या नेत्यांनी घ्यायची आहे तेही घेतील समन्वय समितीचे प्रमुख नेतेसुद्धा त्या ठिकाणी घेतील आता हे प्रत्येकाने ठरवायचं आहे आपल्या वक्तव्यामुळे आपल्या कृतीमुळे महायुती म्हणून राज्यभरातल्या जनतेने जे आम्हाला प्रचंड बहुमत दिलेलं आहे जे आजवर स्थापनेपासून मिळालं हो नव्हतं त्याला धक्का कसा पोहोचणार नाही सामंज कसं राहील याचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहेच पण मी स्वतःच प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्या कुठल्याही विषयावरती मी भाष्य आजही नाही करणार आणि माझ्या जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा या विषयावरती मी कधी भाष्य करत नाही या संदर्भातली काही चर्चा आज त्या ठिकाणी झाली नाही मायड लाल इतर महायुतीलाच कसं समर्थन मिळेल पाठबळ मिळेल याचा प्रयत्न केला गेला पाहिजे ते करण्यासाठीच आमचे सगळे पालकमंत्री संपर्कमंत्री या सर्वांनीच ज्या ज्या ठिकाणी प्रभारी नेमलेल्या ने। आहेत त्या सर्वांनीच प्रयत्न करावा आणि या सगळ्याचा आढावा सतरा तारखेपर्यंत होईलच कारण सतरा तारखेपर्यंत नामनिरक्षणपत्र भांडण्याची शेवटची तारीख आहे त्यामुळे अठरा तारखेला पुन्हा एकदा समन्वय समितीची बैठक आम्ही याच ठिकाणी बोलवलेली आहे या संदर्भामध्ये जरूर समन्वय समितीचे नेते म्हणून त्या त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतीलच पण आवश्यकता वाटली तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं आणि महायुतीमध्ये कटुता वाढणार नाही महायुतीमध्ये कोणाही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्याकडून मनभेद होणार नाही या दृष्टीकोतून आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली मला काय माहीत नव्हतं की दमाने इथे आहेत आमच्या समन्वय समितीची बैठक स्वतंत्रपणानं त्या ठिकाणी चालू होती शेवटी प्रत्येक जण लोकशाहीमध्ये आपापले मत मांडत असतो व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार घटनेमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे प्रत्येकजण आपापले मत मांडत राहील शेवटी या प्रकरणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने एक उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे आणि त्या समितीचा अहवाल येईल महिन्याभरामध्ये समितीने अहवाल द्यावा आणि त्या अहवालामध्ये नेमकं या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे त्याची स्पष्टता आपल्याला पाहायला मिळेल त्याला काहीतरी लॉजिकल एंड झाला पाहिजे याच्यात आमचं एकत्रितपणाने चर्चा झाली ज्यामध्ये मी मगाय प्रमाणे समन्वय समितीचे सगळे साई सदस्य आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो गांभीर्याने या विषयावरती चर्चा झाली त्या योग्य पद्धतीने ज्यांच्याकडन्या होत आहेत त्यांना सूचना दिल्या जातील असं आज आम्ही त्या ठिकाणी नाही अपातक परिस्थितीमध्ये कुठे काय झालं असेल तर त्याच्या संदर्भात चर्चा होईल धन्यवाद आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री